नमस्कार मंडळी, मी अक्षय आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत श्री सांबा वाघजाई नमन मंडळ ओझरे खुर्द गुरववाडी यांचं भौरंगी नमन आज मुंबई रंगमंचावरती होत आहे. यातील आपल्या ज्येष्ठ कलाकारांसोबत आणि तरुण युवा पिढीसोबत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. या नमन मंडळाबद्दल आणि या नमनाबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन लोककलांचे व्हिडिओज आपल्या चॅनलला येणार आहेत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत आज एक कलाकार आहेत. त्यांच्याशी आपण आज भेटणार आहोत आणि बोलणार आहोत. सर, आपलं नाव आणि या कलेमध्ये आपण कधीपासून सुरुवात केली?
माझं नाव शांताराम गोविंद गुरव आणि वय आता 74 आता चालू आहे.
तर आहे. आपण या कलेमध्ये कधीपासून सुरुवात केली?
या कलेला जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी सुरुवात झालेली आहे. आणि गेली 15 वर्षे मी आजारपणामुळं उपचारासाठी इथे मुंबईत आलेलो आहे मुलांकडे.
अच्छा, मुंबईत आहे. आपलं गाव आणि नमन मंडळ कुठून स्टार्ट केलं?
हां, आमच्या गावाचं नाव ओझरे खुर्द गुरववाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. हे गावचं वाघजाई, श्री वाघजाई देवी नमन मंडळ ओझरे खुर्द गुरववाडी असं नमनाचं नाव आहे.
ओके. या नमनामध्ये आपण काय काय केलं, म्हणजे लेखन, निर्देशन?
या नमनामध्ये ग्रंथ जे असतात, म्हणजे गणेश पुराण, त्यामध्ये काही संवाद असे तयार करणं, गाणी तयार करणं, असं वेगवेगळ्या हिंदी मराठी चालीवर अशी गाणी त्या प्रसंगानुरूप कार्यक्रमाला साजेशी गाणी तयार करणं वेगवेगळ्या चालींवर ते असायचे.
बरोबर.
आणि लेखन म्हणजे डायलॉग वगैरे सगळे असायचे.
म्हणजे एकंदरीत पूर्ण तुम्ही बघत होता तेव्हा पूर्ण लेखन वगैरे, पूर्ण नमनाचा संच तुम्ही बघत होता नमनाकडे, लेखन वगैरे किंवा गाणी म्हणा.
हां हां.
तुम्ही कधी काम केले त्या नमनामध्ये, कोणती भूमिका साकारले?
नमनामध्ये मी काम केलेलं नाही, पण लोकांची इतर गावागावातून मी नाटकांचे कार्यक्रम असे ते कार्यक्रम बसवलेले आहेत.
अच्छा, नाटकांचे कार्यक्रम. हं, हं.
मी एका थिएटरला तिथे लक्ष्मीनारायण नाट्य मंदिर देवरूख या ठिकाणी 19 वर्षाचा असताना जवळजवळ 58 वर्षाच्या व्यक्तीची भूमिका केलेली आहे.
हं. अच्छा. अच्छा, खूप छान.
अभिनय थिएटरला नाटक होतं लक्ष्मीनारायण नाट्य मंदिर या ठिकाणी, असं तिथे केलं.
हं. बरोबर.
पण इतर ठिकाणी मार्गदर्शन करणं आणि तालीम घेणं असे गावोगावी कार्यक्रम करायचा.
हं.
विघ्रवली, माळवाडी या ठिकाणी दरवर्षी नाटकं असायची आणि त्यांचं सगळं दिग्दर्शन वगैरे सगळं आमच्याकडे असायचं.
हां. अच्छा.
कोकणातले असे जो विविध कला आहेत, जसं आपण नमनाचा उद्देश केला, नाटकाचं केलं, जाकडी नृत्यसुद्धा त्या काली प्रसिद्ध होतं.
हो.
त्याबद्दल आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
जाकडी म्हणजे गावाला तुरेवाले आणि शक्तीवाले असे दोन विभाग असतात.
बरोबर.
असं प्रथम शक्तीवाल्यांची बारी सुरू होणार, ते अर्धा पाऊण तास कार्यक्रम झाला की मग नंतर तुरेवाले. शक्तीवाले जे प्रश्न विचारतील किंवा गायन करतील त्यांची उत्तरं आपण तुरेवाल्यांनी द्यायची आणि तुरेवाले सुद्धा त्यांच्या चालीला चाल देणं किंवा प्रश्नाची उत्तरं देणं हे झाल्यानंतर तुरेवाले प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं आली तर शक्तीवाले देणार, असा असायचा प्रसंग.
बरोबर. तर तुम्ही शक्तीवाले आहात की तुरेवाले आहात?
आम्ही तुरेवाले म्हणून अनेक गावातनं संपूर्ण जिल्हाभर कार्यक्रम केलेले आहेत.
अच्छा. बरोबर. म्हणजे जसे शक्तीवाले जे प्रश्न देतील त्यामागे आपल्याला जावं लागेल तुरेवाल्यांना, असा एक असं आहे.
त्यांच्या मागं त्यांचे ते कथाभाग असतात, पौराणिक पुस्तकं जी असतात, ते रामायणाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत.
हां. बरोबर. हं.
जसं वाल्मिकी रामायण असू दे, भावार्थ रामायण किंवा तुळशी रामायण असे, अशा प्रकारे हरिविजय कथासार, पांडव प्रताप किंवा अशी वेगवेगळे सगळे नवनाथ कथासार त्यांच्यावर आधारित जे गायन करायचं, रचना करायच्या, ते त्यांच्या पाठून आपण जायचं.
हां. बरोबर. हं. वेगवेगळी आहे. बरोबर.
तो प्रतिस्पर्धी आपला ज्याप्रमाणे गायन करेल त्याचा पुढचा भाग, त्याच्या पुढचा अध्याय आपण गायन करायचं.
याच्यामध्ये त्याचा प्रयत्न जायचं. यामध्ये आपण होतात की आपल्या कोण गावातला किंवा वारसा असा आहे?
हां,
तुम्ही होता त्यामध्ये शक्ती स्वतः होता तुम्ही गायन करायचं.
मी स्वतः मी गायन करायचं, रचना वगैरे गायन, प्रश्नोत्तर वगैरे देणं हे करायचं.
मग असा एखादा तेच एखादा असा कोणता प्रश्न तुम्ही दिला आहे, उत्तर दिलं आहे, ते तंतोतंत बरोबर आलं असेल, असा एखादा कोणता क्षण आहे का?
हां,
कोणते शाहीर, कोणते शाहीर होते समोर?
अशा अनेक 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 अशी उत्तरं आहेत आणि प्रश्न आहेत. एका व्यक्तीनं विचारला होता रामायणातला प्रश्न की सीता अशोकवनात रावणानं कोणत्या वृक्षाखाली बसवून ठेवली होती, असं त्याचं उत्तर मी सांगितलं.
अच्छा.
बरेच दिवस सगळे लोक प्रयत्न करत होते पण कुणाला उत्तर ते मिळत नव्हतं. पण शिंशपा वृक्ष या वृक्षाखाली ती बसली होती.
शिक्षक.
लोकांना वाटायचं अशोकवनात अशोक वृक्षाखाली असेल बसलेली, पण ती शिंशपा वृक्ष अशी उत्तर.
बरोबर.
असे अनेक प्रसंग आहेत.
बरोबर.
असं एक उदाहरणासाठी म्हणून एक सांगितलं.
बरोबर. खूप छान वाटतं की आपल्याशी बोलून आणि खूप सुंदर अशी माहिती दिली.
हां, लोकांनी वाद्य ही कला आहे, वादन, मी ऑर्गन वाजवतो, कॅशिओ आणि बेंजोसुद्धा वाद्य वाजवतो, ढोलकी वाद्य, मृदुंग वाद्य अशी म्हणजे गावच्या ज्या कला आहेत ग्रामीण भागातल्या त्या कला सगळ्या, चित्रकला, चित्र काढणं असं गावोगावी नोकरीच्या ठिकाणी मी कुठे गणपतीचं चित्र काढा किंवा शिवाजीचं चित्र काढा सांगितलं मी त्याप्रमाणे चित्र काढायचं त्यावेळी तरुणपणी.
हं. हां. कॅशिओ वगैरे. येस, बरोबर. ते आपण हो. बरोबर. बरोबर.
आता नजरेनं दिसत नाही, लेन्स बसवले 35,000ची, पण
हो, अच्छा.
आणि मास्तर पण आहे ते.
तरी पण. आणि मी शिक्षक म्हणून 38 वर्ष नोकरी केली गावाला.
अच्छा, तुम्ही शिक्षक सुद्धा. अच्छा.
दिवसभर नोकरी, रात्री लोकांचं मनोरंजन करणं, करमणूक करणं, अशा प्रकारे हे कार्यक्रम, नाटक, भजन, जाखडी, नमन हे सगळे प्रकार कोकणातले कार्यक्रम हे हाताळले.
बरोबर. बरोबर. कोकणातले प्रकार तुम्ही हाताळले आहेत. खूप छान वाटतंय. एक शेवटचा एक प्रश्न विचारतो, जे तुम्ही आता मागील काळात केलं आहे, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे, शक्तितुरा म्हणा किंवा नमन म्हणा, मागचा भाग आणि आत्ता जो ह्या युगातला भाग, नवीन युगातला जो चालू आहे, त्याबद्दल तुम्ही थोडक्यात सांगू शकाल?
पूर्वी लोक ग्रंथ आधारे असं म्हणजे पौराणिक भाग एखाद्यानं रामायणातला समजा 10वा अध्याय गायला तर त्याच्या पुढचा अध्याय दुसऱ्या प्रतिस्पर्ध्यानं गायचा असतो.
बरोबर.
पण आता ते दृश्य दिसत नाही. आता लोक थोडीशी तुटपुंजी अशी माहिती मिळवतात आणि त्याच्यावरून एक नुसता प्रश्न विचारतात. पुरेशी माहिती नसली तरी पण एखादा प्रश्न कोणाला तरी अडचणीत आणायचं म्हणून प्रश्न विचारायचा, त्यांचा कथाभाग विचारला तर त्यांना माहिती नसतो.
बरोबर.
पण अशा प्रकारचा आता कार्यक्रम असतात, त्यामुळं लोकांना त्यामध्ये तेवढा रस वाटत नाही. सगळ्या थापा मारणं वगैरे काय असे प्रकार सगळे असतात. गायनाच्या सुद्धा चाली त्यांचा पण मेळ नसतो, वाद्याचा ताल मेळ असा जो जमला पाहिजे तसा नसतो.
मेळ नसतो, बरोबर. नसतो. बाबा, खूप छान वाटलं तुम्हाला तुमच्याशी भेटून आणि बोलून.
धन्यवाद.
खूप छान अनुभव तुम्ही शेअर केलात. आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you. मी सुद्धा आपली आपली भेट झाली त्याच्याबद्दल मला सुद्धा आनंद झाला आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत अजून एक कलाकार आहेत, या नमन मंडळामध्ये काम करणार आहेत. तर नमस्कार दादा, आपलं संपूर्ण नाव?
नमस्कार, माझं नाव विकास रामचंद्र गुरव, मुक्काम पोस्ट ओझरे खुर्द, गुरववाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
दादा, आपण या नमन मंडळामध्ये कधीपासून स्टार्ट केलं, सुरुवात केली?
वयाच्या 17 ते 18 वर्षापासून मी या नमन मंडळामध्ये मी म्हणजे कार्यरत आहे.
अच्छा, म्हणजे यात काही तुम्ही भूमिका करता का कसं काय?
हो, स्वतः भूमिकासुद्धा करतो किंवा नाट्यकलेमध्ये काय जे काही लिखाण पाहिजे असेल, म्हणजे नाटक म्हणा किंवा स्टोरी म्हणा, तर मी स्वतः ते लेखन करतो हल्ली 2-3 वर्ष.
तुम्ही स्वतः लेखन करता. अच्छा, गेल्या 2-3 वर्षापासून तुम्ही करताय. एखादी तुमची आवडती भूमिका तुम्ही साकारली असेल?
मी अशी आवडते भूमिका म्हणजे खलनायक.
खलनायकाची भूमिका आपण केली आहे वगनाट्यामध्ये, गणनाट्य, पौराणिक.
वगनाट्यमध्ये असू दे, पौराणिक गणामध्ये असू दे, मी अजूनही ती साकारतो.
अच्छा, खूप छान. आणि आपलं हे नमन आज मुंबई रंगमंचावरती आलं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मुंबईला मंचावरती आले एक प्रकारे आनंद झाला की आपली कोकणची सेवा आहे मुंबईपर्यंत, मुंबईच्या लोकांपर्यंत, मुंबईचे लोक म्हणजे आपल्या कोकणातीच लोक आहेत, पण तिथपर्यंत ही कला पोचावी
बरोबर,
आणि थोडासा मुलांना पण चेंज वाटेल किंवा आपण मुंबई ठिकाणी गेलो आहे अनुभव येईल, अनुभव.
बरोबर. गेलो आहे अनुभव घेण्यासाठी. बरोबर. आपल्या ज्या नमनामध्ये लहान लहान गवळणी आहेत, जी पात्र साकारत आहेत, त्या मुलांचं म्हणजे शाळा शिकून करतात, कसं काय ते नियोजन कसं असतं त्यांचं?
मुलं शाळा शिकून करतायत आणि अजूनपर्यंत माहितीप्रमाणे जोपर्यंत म्हणजे 10वी बोर्डाची परीक्षा असूनही कलाकार काम करूनही बोर्डात चांगल्या 60 ते 65% मुलं पास झालेले आहेत, असा आम्हाला खात्रीशीर अनुभव आहे. अजूनपर्यंत आमचं मूल शाळेत जाऊन कला सादर करते, म्हणजे त्याच्या शिक्षणावर काही एक परिणाम नाही झालेला नाही.
बरोबर ना. खूप छान अशी लोककला आपण जपत आहात, वडिलोपार्जित जी लोककला आहे ती जपताय. खूप छान वाटतं आपल्याला भेटून. आणि थोडीशी आपण आपल्याबद्दल माहिती म्हणजे नमनाबद्दल काय माहिती देऊ शकाल का?
नमन हा मला पूर्वीपाच खूप अगदी छंद आहे नमनाचा. अगदी पूर्वी वयाची 17 ते 18 वर्षापासूनच मला खूप छंद आहे याचा, म्हणजे आवड खूप आहे.
अच्छा, आवड आहे. बरोबर.
हां, कुठेही गेलो तरी मला नमन म्हटल्यानंतर मी म्हणजे चेन पडत नाही असं होतो विषय.
अच्छा, म्हणजे गावी कुठेही नमन असेल, लांब असेल तरी तुम्ही जाणार असं असं.
हां, जाणार आणि स्वतःच्या कार्यक्रमासाठी खूप तळमळ करतो की.
अच्छा,
आणि आमचा मुलात म्हणजे कसं आमच्या आज्या पंजांपासून जो काय आमचा गुरववाडीचा कार्यक्रम आहे तो खंडित पडलेला नाही, त्यांचा वारसा आम्ही चालवतो.
खूप छान. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना आणि खूप आपला बहुमूल्य वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहे या नमन कलेमधील एक गुणवंत कलाकार, जो युवा शाहीर पण आहे आणि असे नवीन नवीन कलाकार आपल्या कोकणाच्या मातीमध्ये घडत आहेत आणि हे नमन आज मुंबई रंगमंचावर येत आहे. तर चला तर मग आज आपण भेटूया आपल्या एक नवीन कलाकारांना आणि त्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर नमस्कार दादा, आपलं संपूर्ण नाव?
मी शाही सुजल संजय गुरव. माझं गाव ओझरे खुर्द गुरववाडी.
आपल्या नमनाचं नाव?
माझं नमनाचं नाव श्री सांबा वाघजाई नाट्य मंडळ ओझरे खुर्द गुरववाडी.
ओके. आता तुमचं वय काय आहे?
माझं आता वय 19.
19 वय आहे. आणि या लोककलेमध्ये, नमनकलेमध्ये कधीपासून सुरुवात केली?
मी पाचवीत असल्यापासून सुरुवात केली.
अच्छा, इयत्ता पाचवी.
आवड लहानापासूनच आहे. पाचवीत असल्यापासून नमनामध्ये काम करायला लागलो.
अच्छा, आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या भूमिका साकारल्या आहेत?
जास्त करून तर लेडीजच काम केलं.
अच्छा, म्हणजे पुरुष लेडीज पात्र. ओके.
हो.
त्यातलं तुम्हाला आवडणारं कोणतं एखादं पात्र असेल?
माझं आवडणारं पात्र आजपर्यंत मी राजकुमारचं काम करत आलो.
राजकुमार वगनाट्यामध्ये आणि बाकीचे गणनाट्य किंवा गवळणी या पाट्यामध्ये?
वगनाट्यामध्ये. गणनाट्य तेही मला पण खूप आवडतं.
अच्छा, खूप छान. मी पण तुमच्या नमनं मागच्या 2-3 वर्षापासून बघत आलो आहे. खूप सुंदर असं काम करताय आणि असे कोकणातले कलाकार घडायला हवेत. आज तुमचं नमन हे मुंबई रंगमंचावरती आलं आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर माझा ही फर्स्ट टाईम आहे मुंबई रंगमंचावरती.
ओके.
थोडीशी भीती वाटते, पण आम्ही कलाकार जाणते जुनते आहोत, त्यामुळे आम्ही कार्यक्रम तुम्हाला पाहिजे असा करू, तुमचं मन खुश होईल.
बरोबर. मनोरंजन करणार तुम्ही, त्यात काही शंका नाही. कारण गावी कसं पडदे लहान किंवा जागा लहान असते आणि इकडे मोठे रंगमंच असतात आणि तेवढे ॲडजस्टमेंट करणं किंवा ते काय नाही होईल. तुमचं पहिलाच वर्ष आहे आणि पहिल्यांदाच आहे. असे असंख्य कार्यक्रम तुमचे मुंबई रंगमंचावरती येत राहतील, कारण हा शो जो आहे ना धुमाकूळ घालतो आहे गावच्या ठिकाणी आणि हे मुंबईसारख्या ठिकाणी पाहायला नाही भेटत आहे. आज आपल्याकडे 4-5 शो आज मुंबईसारख्या ठिकाणी आहेत, तरी पण 80-90% हाऊसफुल झाला शो. ते सर्व तुमचं श्रेय आहे, कारण तुमची जी कला आहे ती लोकांपर्यंत पोचते, मनामनात ते पोचते. तर तुमच्या या आपल्या नमनामध्ये लहान लहान मुलंसुद्धा आहे जी गवळणी म्हणतात, तर त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
त्या मुलांबद्दल काय बोलण्याइतके शब्दच नाही आहेत, कारण त्यांना शिकवताना आम्हाला वाटलं नव्हतं की मुलं एवढी घडतील, पण त्यांनी नमात एवढ्या आम्ही त्यांची प्रॅक्टिस घेतली, सर्व केलं, पण त्यांनी आमचं नाव वरच्या थरावरती आणून सोडलं आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटतो की मुलं आमची बा काहीतरी त्या कलेतून वर येत आहेत, त्यांचं नाव मोठं होतं आहे.
आपल्या नमन कलेचे अध्यक्ष निर्माते कोण आहेत?
विकास गुरव.
विकास गुरव. ओके, ते सर्व बघतात इकडचं मॅनेजमेंट वगैरे.
हो सर.
आतापर्यंत मागच्या वर्षी तुमचे किती शो झालेत गावी?
आमचे 53 झाले गेल्या वर्षी.
53 झाले. ओके, यावर्षी तुमचं डबल सेंचुरी होईल अशी आशा बाळगतो आणि होणार, त्यात काही शंका नाही.
हो.
कारण असे जे कलाकार आहेत ते लोकांच्या मनामनात रुजलेत आणि त्याची ही कला पाहण्यासाठी लोक मुंबईत तर थिएटरमध्ये येतातच, गावी गावोगावी जिथे नमन असेल तिथं आजही लोक जाऊन पाहतात सणासुदीला वगैरे. तर दादांचा नंबर, मोबाईल नंबर मी खाली डिस्क्रिप्शनला देत आहे, कोणाला नंबरसाठी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्की करा. धन्यवाद दादा, आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहे अजून एक कलाकार जो या नमन मंडळामध्ये काम करत आहे. नमस्कार दादा, आपलं संपूर्ण नाव?
माझं नाव गौरव प्रकाश गुरव.
ओके, या नमनामध्ये कधीपासून स्टार्ट केलं?
मी तरी पण इयत्ता 6वीमध्ये असल्यापासून या नमनमध्ये कायम करतो आहे. तरी पण एक 10-12 वर्ष जास्त झाली असतील मला.
अच्छा, तेव्हा कोणती भूमिका साकारली असेल पहिल्यांदाच?
मी एकदम सुरुवातीला म्हणजे असं कृष्णाचं काम केलं होतं.
अच्छा
त्याच्यानंतर म्हणजे थोडा मोठा झाल्यानंतर गवळ्यांचं काम केलं. त्याच्यानंतर मग मावशीचं काम करतो.
अच्छा, मावशीचं काम कोणत्या नमनामध्ये केले मावशीचं काम आहे?
हो. श्री सांबा वाघजाई देवी नाट्य नमन मंडळ, ओझरे खुर्द गुरववाडी.
गुरववाडी.
एकच नंबर.
म्हणजे जे तुम्ही जी मावशी जी मागच्या 2-3 वर्षामध्ये जी गाजत आहे कोकणामध्ये, ते तुम्हीच आहात का?
हो. हो हो, बरोबर.
ओके, खूप छान. जे लोकांचा रिस्पॉन्स येतोय त्याबद्दल काय सांगाल?
रिस्पॉन्स म्हणजे लोकांचंच प्रेम आहे.
लोकांच्याच प्रेमामुळे आम्ही कलाकार मोठे मोठे होत असतो.
बरोबर बरोबर
लोकांमुळं, लोक आहेत म्हणून आम्ही आहेत.
बरोबर ना. रसिक प्रेक्षकांना तुमची जी कला आहे लोकांमध्ये पोहोचते, त्यामुळेच आज जो तुमचा मुंबई रंगमंचावर जो कार्यक्रम होतोय त्याबद्दल काय सांगाल?
हे लोकांचंच प्रेम, लोकांचीच आवड निर्माण केली लोककलेमध्ये. तेच आता काही लोक गावाला जाऊ शकत नाहीत लोककला पाहण्यासाठी. तेच आमचा एक हेतू होता, मुंबई रंगमंचावर येऊन जे लोक गावात जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी कला सादर करावी म्हणून आम्ही मुंबई रंगमंचावर आलो.
अच्छा, जी मावशीची तुम्ही भूमिका साकारताय ती म्हणजे डायरेक्ट कशी काय तुम्हाला, म्हणजे कोणी तुम्हाला साकारण्यास प्रोत्साहन दिला त्यास?
कसं अगोदर जे काम करायचे ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेले, मग आता तिथे काम कोण करणार, मग सर्वांनाच प्रश्न पडत होता.
हां. ओके.
मग त्यातूनच सर्वांनी सुचवलं.
अच्छा, नाही, खूप खूप सुंदर अशी भूमिका साकारताय. मागे तुम्ही एक उखाणा घेतला होता मागे, झुकेगा आणि साला याच्यावरती तुम्ही टाकला होता चॅनल आपल्या.
हां, चला. हो,
एखादा आपण म्हणून दाखवलात तर ऑन कॅमेरा.
तुमचंच नाव घेतो, नाव सांगायला.
हो, चालेल चालेल. अक्षय.
लग्नाला आमच्या होता डावा डीजेवाला, लग्नाला आमच्या होता डावा डीजेवाला, अक्षयराव पिऊन पडले तरी म्हणत मैं झुकेगा नाही साला.
अरे वा, धमाल. असे कलाकार आहेत जे ऑन स्टेज आपण ऑन कॅमेरा आहे ना कुठे थांबता, ऑन स्पॉट बोलतायत. आणि असे कोकणाचे जे कलाकार आहेत ते घडायला हवेत.
नक्कीच नक्कीच.
आणि जे तुम्ही
त्यामुळेच लोककलेची परंपरा अजून पुढच्या पिढीसाठी जागी राहू शकते.
बरोबर, आपले जे सर्व लहान लहान मंडळी आहेत, जे लहान लहान गवळणी पण आहेत, त्या पण तुम्ही घडवताय. कारण आता मुलं जे काम करायला नाही मागत आहेत, जे लेडीज पात्र म्हणा काय असेल, पण जी मुलं तुम्ही सांभाळताय म्हणजे शाळा वर्क्स वगैरे करून शिक्षण करून जे रात्री कामं करतात आपली.
हो हो,
आणि मागच्या वर्षी तुम्ही 53 50च्या क्रॉस केले शो.
पुराण्याच्या वर.
यावर्षी तुम्हाला शुभेच्छा की 100 क्रॉस कराल, कारण खूप छान अशी कला सादर करता आणि त्याचा वाव आपल्याला भेटायलाच हवा.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
धन्यवाद दादा, आपल्याशी भेटून खूप छान वाटलं.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद, thank you,
आपला जो पुरेपूर वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
thank you.